संविधानाला 75 वर्षे पूर्ण, अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात संपन्न होणार. अमृत महोत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत माहिती. भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. या अमृत महोत्सवी वर्षामध्ये भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. 1 नोव्हेंबरला उद्घाटन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते संपन्न होत आहे. यावेळी मार्गदर्शक म्हणून पद्मश्री लक्ष्मण माने, उपराकार माननीय किशोर गजभिये, सनदी अधिकारी महाराष्ट्र राज्य माननीय जेबुनिसा शेख, गुलाब राठोड, विनोद बागडे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. यावेळी संविधानावरील विविध पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे. दुसरा कार्यक्रम 26 नोव्हेंबर संविधान दिवशी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात मोटरसायकल रॅली व मान्यवरांची व्याख्याने संपन्न होणार आहेत. 26 जानेवारी दिवशी सांगली जिल्ह्यातील 100 शाळांमध्ये संविधानाची प्रत भेट व ध्वजारोहणानंतर संविधानविषयी माहिती दिली जाणार आहे. 14 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी सांगली जिल्ह्यातून संविधान रथयात्रा निघणार आहे. 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिवशी त्याची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिवशी या सर्व कार्यक्रमाचा समारोप सोहळा संपन्न होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे, अशी भारतीय संविधान अमृत महोत्सवी समितीच्या वतीने आज पत्रकार बैठकीमध्ये माहिती देण्यात आली. माहिती यावेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य बापूसाहेब माने, कार्याध्यक्ष युवराज शिंदे, आनंदराव कांबळे, गौतम शिंगे, रामहरी ठोंबरे, महेश भंडारे, संजीवन सोनटक्के, मिलिंद वाघमारे, प्रकाश पाटील, संजू साबळे, रामचंद्र भंडारे, अरुण कांबळे, अशोक मोहिते, हनुमान साबळे, आकाश वाघमारे, अनिल चौधरी, रामचंद्र भंडारे, अरुण कांबळे, जगन कराडे, दयानंद कोलप, शिवाजी कांबळे, अमोल होवाळे, विनोद बागडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. सर्वप्रथम भारतभूमीवर जन्म घेतलेल्या सर्व नागरिकांना भारतीय संविधानाला 75 वर्षे आज पूर्ण होत आहेत. यानिमित्त सर्व जगभर मोठ्या उत्साहात संविधानाचा जागर आणि प्रसार करण्यात येत आहे. त्याची सुरुवात सांगली जिल्ह्यात, कारण सांगली जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि ती सांगली जिल्ह्यातून आम्ही सर्व समाज बांधवांनी करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या हेतूनच भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या वतीनं पुढील 6 महिने मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न होणार आहेत. सर्वप्रथम कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा 1 नोव्हेंबरला शनिवार दिनांक सांगलीचे नवनियुक्त खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. त्यावेळेला माननीय प्राध्यापक व प्राकार लक्ष्मण माने सर संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर संविधानाच्या इतर अभ्यासक त्या दिवशी सर्व सांगलीकरांना मार्गदर्शन करणार आहेत. याची अत्यंत गरज आहे. त्याचं कारण गेल्या अनेक वर्ष संविधानाची मोडतोड होताना दिसून येत आहे आणि तेच कुठंतरी थांबायला हवं, नवीन तरुणांना संविधानाचं महत्त्व समजून यायला हवं. या दृष्टिकोनातून या संविधान समितीची स्थापना झालेली आहे. या समितीचे अध्यक्ष प्राचार्य बापूसाहेब माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. आम्हाला ज्या ज्या तालुक्यात यापूर्वी मीटिंग झाल्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. 1 नोव्हेंबरचा कार्यक्रम भावे नाट्यगृह या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमादिवशी संविधानासंदर्भातील सर्व मला वाटतं 4 मोठी पुस्तकं प्रकाशन केली जाणार आहे आणि या समितीच्या मार्फत 26 नोव्हेंबरला संविधान दिनादिवशी सांगली मिरज कुपवाड या महापालिका क्षेत्रामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे व त्याचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ST स्टँडजवळ सांगली या ठिकाणी एक व्याख्यान करून होणार आहे. त्यानंतर 26 जानेवारीला तिसरा कार्यक्रम संपन्न होणार आहे. 26 जानेवारीला सांगली जिल्ह्यातील किमान 100 शाळांमध्ये जे पुस्तक प्रकाशन केलं जाणार आहे त्या पुस्तकांच्या 4 प्रती, बाबासाहेबांचे फ्रेम प्रत्येक शाळेत देऊन संविधान वाचन केलं जाणार आहे. एकाच दिवशी 100 शाळेमध्ये एका वेळी तो उपक्रम राबवला जाणार आहे. त्यानंतर 19 फेब्रुवारीपूर्वी 5 दिवस सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावात संविधान रथयात्रा पोचणार आहे. त्याचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारीला संपन्न होते त्या दिवशी होणार आहे. त्यानंतर 11 एप्रिलला या सर्व समितीच्या वतीनं होणाऱ्या कार्यक्रमाचा समारोप सोहळा सांगलीमध्ये संपन्न होणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जयंती दिवशी या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्यावेळी वेगवेगळे वक्ते आणि पाहुणे प्रत्येक वेळी ठरतील. त्यामुळं सर्व सांगलीकरांना आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की सर्वांनी मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात समितीच्या वतीनं होणाऱ्या कार्यक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि संविधानाचं महत्त्व अबाधित राखावं, एवढीच समितीचा कार्याध्यक्ष या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.